स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या the Ajit show YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय आपला वेगळा आहे. सध्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा गाजलेला विषय म्हणजेच आपला शक्तिपीठ. शक्तिपीठाला हा तीव्र विरोध होतोय महाराष्ट्रातून आणि आज मी उभा आहे मेडशिंगा आणि देवळाली या शिवरस्त्यावर. आज या ठिकाणी शेतकऱ्यांना नोटीस दिल्या होत्या की मोजणीच्या, पण शेतकऱ्यांचा विरोध झालेला आहे. त्याबद्दल आपण विचारू शेतकऱ्यांना किंवा त्यांचं म्हणणं काय आहे, का विरोध आहे शेतकऱ्यांचा शक्तिपीठासाठी खास. नमस्कार, आपलं संपूर्ण नाव?
नमस्कार. मी संभाजी नानासाहेब फरताडे, मेडसिंगा. शक्तिपीठ हा महामार्ग मुळात शेतकऱ्यासाठी कसल्याही फायदेशीर नाही. शक्तिपीठात गेल्यावर या शेतकऱ्यांनी जमीन जर गेली शक्तिपीठात तर शेतकऱ्यांनी करायचं काय, हा मूळ मुद्दा आहे. मग हा शक्तिपीठ झाल्यावर शेतकरी भूमिहीन होतो, त्याच्यामुळं हा शेतकरी पूर्णपणे शक्तिपीठला विरोध करत आहे.
तर शासनाने याचं जो धोरण जाहीर केलेलं आहे का नाही, तुम्हाला मोबदला किती दिला जाईल काय वगैरे?
हो, शासनाचं ह्यांनी मोबदला जाहीर केलेला आहे. रेडी रेकनर जो दर असतो आपला गावचा, तो रेडनेक दरच्या 4 पट आम्हाला देतो म्हणलेत, पण आम्हाला दराची कसली अपेक्षा नाही किंवा रेडनेक दराची अपेक्षा नाही. आमची मूळ मागणी एकच आहे की बाबा शक्तिपीठ हा महामार्ग आम्हाला शेतकऱ्याला नको आहे. त्याच्यामुळं भूसंपादन जी कायदा आम्ही 1955चा शेतकऱ्याला लागू केला आहे, तो कायदा शेतकऱ्याच्या हानिकारक आहे. या भूसंपादनमध्ये शेतकऱ्याला पूर्णपणे शक्तिपीठ महामार्गात शेतकरी उद्ध्वस्त होतो. हा शक्तिपीठ मुळात 20 फूट उंचीवर असल्यामुळे हा शक्तिपीठाचा कोणालाही फायदा नाही. या शक्तिपीठा मुळात फायदा कोणाला आहे हा शासनाने आम्हाला सांगावं. जर शेतकऱ्याला फायदा असेल तर शेतकरी जमीन द्यायला तयार होतो, पण शेतकऱ्यालाच मुळात फायदा नाही तर शेतकरी जमीन का देईल आणि कोणासाठी देईल?
तुमचा मुद्दा अतिशय योग्य आहे. शेतकऱ्यांना शासनानं सांगितलं की हा ग्रीन प्रोजेक्ट आहे आणि यामधून शेतकऱ्यांना बराच फायदा होणार आहे. जसं की बाबा रस्ता जरी 20 फूट असेल त्याच्या बाजूने आपल्याला सर्व्हिस रोड दिला जाईल, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
मार्च 2023 रोजी जी राजपत्रिका निघाली त्या राजपत्रिकेमध्ये असा कुठेही उल्लेख नाही की शेतकऱ्याला प्यारे रस्ता देऊ म्हणून. आम्हाला त्याच्यामध्ये असा उल्लेख करण्यात आला की 7 किलोमीटरला रस्ता देऊ एका शेतकऱ्याला. मग जर 20 फूट उंचीवर रस्ता गेल्यावर 7 किलोमीटर शेतकऱ्यांना जायचं का? मग तुम्ही देऊन द्यायला लागला शेतकऱ्याला किती मोबदला द्यायला लागला? रेडिंग किती पट 4 पट द्यायला लागला. आज आमच्या गावात बघा गेलं तर ही जी जमीन आपण उभारला या जमिनीला बाजारभाव बोलायला झाला तर कमीत कमी 50 लाख रुपये एकर जाते, एक पट विचार झाला तर. मग शेतकऱ्याला तुम्ही देऊन द्यायला किती रेडनेक दर आहे किती शेतकऱ्याचा? 3 लाख रुपये रेडनेक दरानं ही जमीन म्हणजे शेतकरी तुम्ही झिरो किंमत करायला लागलात आणि उद्योगपतीचा फायदा करायला लागलात. हे शेतकऱ्याचं मोठं नुकसान करून तुम्हाला फायदा काय होणार आहे?
बरोबर आहे ना. शेतकरी आपल्याला फसवतोय का? तर त्या ठिकाणी तरुण शेतकरी आहेत आपल्यासोबत, तर तुमचं काय मत, शेतकरी आपल्याला फसवतोय काय बाबतीत?
सरकारचं धोरण ही म्हणजे व्यापारी उद्योगधंदा आहे ना, उद्योगपतीसाठी रस्त्याचं काम करण्यासाठी आहे. शेतकऱ्याचा यात फायदा काहीच नाही.
पिढ्यानपिढ्या जमीन जात आहे, तरी शेतकऱ्याचा विरोध समजून शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा.
ठिकाणी आपले शेतकरी आहेत, त्यांची देखील जमीन जाणार आहे, पण त्यांचा का विरोध आहे यासाठी तुम्ही सांगा.
माझा विरोध असा आहे, माझे कुक्कुटपालन उद्योग आहे माझा जवळजवळ 4000 कोंबड्या आहेत. मला जर महिन्याला 1.5 महिन्याचा हिसाब काढला तर 2 लाख रुपये मला पट्टी येते. 2 लाख रुपये 2 महिन्याला. तर वर्षाचा हिसाब काढला तर किती लाख होईल? 24 लाख होईल. तुम्ही द्यायला किती आम्हाला द्यायला किती? सरकारचे नियम किती आहे? माझ्या हिशोबानं सरकारने एकरला तर जवळजवळ 3.5-4 कोटी जर दिलं तर आपण देऊ शकतो. माझ्या शरीराला जवळजवळ आता जवळ 28 लाख रुपये खर्च झालेला आहे. मोरमास आहेत, माझ्या गायी आहेत, त्या सगळ्या आहेत. मला जमीनच नाही आता दुसरीकडे जायला, तर मी काय करायचं? मग आमचं पोरं बाळं काय करायची? मग ह्यांनी जर शासनानं जर ठरविलं असेल मग प्रत्येक घरात 2 नोकरदार दिले, शासकीय नोकरीमध्ये घेतलं तर आम्ही द्यायला तयार आहोत.
सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न, शासनानं ठरवलं हा प्रोजेक्ट करायचा आहे, जसे किंवा शेतकऱ्याच्या नरडीवर बसून त्यांनी जर ठरवलं करायचाच, तर तुमचं धोरण काय आहे पुढं?
आम्ही कसल्या पद्धतीचं शक्तिपीठ होऊ देणार नाही. जर आली तर आम्ही आमचं शेतकऱ्याच्या हातात रुमणं घेऊन उभं राहू आणि कदापि आम्ही मोजणी होऊ देणार नाही. हा आमचा शेवटचा पर्याय आहे.
कारण शासन जे आहे ना, शेतकऱ्यांना एकतर बघत आहात, शेतकऱ्याच्या बाजूने कुणी नाही, विरोध असो किंवा सत्तेतला असो. त्यामुळं सगळ्यात तुमचं काय मत आहे बाबा, तुम्ही काय सांगचाल याबद्दल?
माझं सगळं शेत जातं ते, तर माझ्याकडे आत्मदहन केल्याशिवाय मला पर्यायच नाही, कारण काहीच राहत नाही माझ्याकडं. हे पैसे आलेले काय राहणार आहेत का आयुष्यभर माझ्या? नाहीच राहणार. माझे लेकरं बाळं उघडं राहणार, सगळे परपंचच उघडं राहणार माझा.
तर ठरवलंच करायचं तर तुमचं धोरण
मग त्यांनी त्यांचा मग काय, आम्ही चौघ पाच जण आम्ही एका झाडाला लटकावचाल आणि तुम्ही रस्ता हे करा. मग परत तुमचं जर समाधान होत असलं त्याच्यात नाही. ही परंपरा, ही जमीन आहे, ही कायमस्वरूपी आजोबा पंजोबापासून जमीन आलेली आहे. ते आज समजा आमचं आयुष्य गेलं म्हणजे पोराचं आयुष्य जाणार त्याच्यात, पण त्यांच्या पोरात जाणार आहे. मग तुमचं पैसे आज समजा कोण कुठं ह्याच्यात जाईल त्याच्यात जाईल, पैसे उडवतील, कोण हेलिकॉप्टर घेईल, कोण काय दुनियादारी करेल, त्याचे पैसे जाणार, पैसे राहणार ते आपल्यापाशी.
नाही.
ही जमीन जमीन जागेला राहणार आहे ना. तर या शासनानं असं जर केलं, जर एवढं जर दिलं, जाऊन प्रत्येक घरात 2 नोकऱ्या दिल्या, प्रत्येक घरात एक आहे शेतकऱ्याला 2 नोकरदार दिले शासकीय, आणि ती एकरी 300 ते 350 कोटी जर दिले तर आम्ही ती द्यायला तयार आहोत. आणि जर तसे असेल तर मग आमचं तुम्ही जर ते तुमच्या मन कारभारानं जर रस्ता करत असला तर आमचं सगळं आमचे जेवढे कुटुंब आहे तर आम्ही झाडाला फाशी घेऊन मारणार आम्ही.
सध्या हा रोष फक्त आपल्या गावापुरता नाही, तर पूर्ण हा रोष आपल्या महाराष्ट्रात आहे.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शक्तिपीठ महामार्ग हा रद्द करू असं आश्वासन दिले होतं आणि तो रद्द केला होता. आणि 2024ची विधानसभा झाली, त्यानंतर बहुमतात सरकार आलं आणि या भाजप सरकार, महायुती सरकारनं शेतकऱ्याला धोका दिलेला आहे. त्यामुळे या भाजप सरकारवर कुणाचाही विश्वास राहिलेला नाही.
पाहिलं तर मित्रांनो, आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा बऱ्याच रोष आहे. फक्त मेडसिंग आणि देवळाली पुरता मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्रात या शक्तिपीठाला विरोध आहे. आणि जरी सरकारनं धोरण करायचं ठरवलं तर शेतकरी हे तीव्र आंदोलन करतील, आत्महत्या करतील. सरकारला तेच बघायचं असेल तर करा म्हणा एकदाशी रस्ता, आणि तुमच्या करायचं असेल तर त्यांच्या मड्यावरून रस्ता करा, हा शेतकऱ्याचं सरळ सरळ म्हणणं आहे.
पंचनामा वाचून दाखवत आहे. आम्ही खालील पंचलोक धारक करणे पंचनामा लिहून देतो की कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, शिबिर कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांनी नागपूर ते पत्रादेवी शक्तिपीठ महामार्ग करता भूसंपादन करणे कामी संयुक्त मोजणी प्रस्ताव माननीय उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी धाराशिव यांच्याकडील प्राप्त प्रस्तावानुसार माननीय उपाधीक्षक भूमी अभिलेख धाराशिव यांच्याकडील आदेशान्वये मौजे मेडशिंगा येथील भूसंपादन मोजणी कामी कंपनीचे टीमसह जायमोक्यावर हजर झाले. सदर गावातील सर्व शेतकरी यांनी शक्तिपीठ महामार्गाची मोजणी करण्यास तीव्र विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे सदरचे मोजणी काम करता आलेले नाही. सदरचा पंचनामा हा जायमोक्यावर करून प्रत्यक्ष वाचून समजून स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. आणि याच्यावर सह्या करून.
बागायती क्षेत्राची 12 महिने तळेवरून
समृद्धी महामार्गाचं
तळ्याचं पाणी आहे.
पाईपलाईन आले तर रिव्हरच्या तळेवर.
विरोध नाही. आता समृद्धी मार्गाचे आंदोलन चालू आहे का नाही सर, तुम्ही सांगा. समृद्धी महामार्गाचे आता आंदोलन चालू आहे.
हा, शेतकऱ्याचं कल्याण करायचं का नाही? 1955चा काय करत करून 2013चा लागू का केला नाही?
शेतकऱ्याचा फायदाच नाही करत शेतकरी.
फायदाच नाही, त्याच्यात नाही. व्यापारी मग त्याच्यापेक्षा मग फुकट जमीन घेतलेलं बरं, तेवढं आपलं सोयीचं राहील की रोड झालाय.
आपण रस्ता 20 फूट उंचीवर आहे, या शेतकऱ्याला काय फायदा आहे रस्त्याचा?
अहो किती का असं ना, मग पण बाकीच्या तर शेतकऱ्याला बघावं, पिढ्याने पिढ्या जमीन जायलेली आहे त्या, ही काय आजच्या पिढीचं नाही.